एरवी फक्त विरोधकच नाही तर स्वतःच्या पक्षातल्या नेत्यांवरही आगपाखड करणारे नेते अशी नारायण राणेंची ओळख. मात्र वाढदिवसाच्या निमित्तानं नारायण राणेंनी आपला परखड सूर बाजूला ठेवून स्वपक्ष आणि विरोधकांची तोंड भरून स्तुती केली. काँग्रेस नेते नारायण राणेंच्या पासष्टीचा कार्यक्रम मुंबईत पार पडला. यानिमित्त सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. यावेळी गडकरींनी राणेंचं तोंड भरून कौतुक केलं. राणे शिवसेना सोडून गेले नसते तर महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या दिशेनं गेलं असतं असं सूचक वक्तव्य गडकरींनी केलं.
जर राणे साहेबांनी शिवसेना सोडली नसती तर आजचं महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या दिशेने गेलं असतं. मी त्यावेळी म्हटलं होतं की तुम्ही आगीतून निघाले आणि फोफाट्यात पडले असं होईल साहेब, काँग्रेसमध्ये गेला तुम्ही जाऊ नका, काँग्रेस तुमच्याकरता उपयोगाची नाही. कारण सुशीलकुमार शिंदेना माहित आहे की हायकमांड हसली की आपल्याला हसावं लागतं.
तुम्हाला सांगतो, टीव्हीवर पाहतो, मला आनंद वाटतो. माझा एक मित्र दिल्लीत, ज्या दिवशी वाजपेयी साहेब त्यांच्यावर संध्याकाळी टीव्हीवर वारंवार दाखवलं, मला फार आनंद वाटला, घमेंड वाटले माझ्या मित्राबद्दल. आज देशात नंबर एकचा मंत्री म्हणून आमचा नितीन आहे.
राजधानी दिल्लीमध्ये एनडीएच्या घटक पक्षांची आज बैठक होणार आहे. दिल्लीतल्या प्रवासी भारतीय भवनमध्ये होणाऱ्या बैठकीला उद्धव ठाकरे हजेरी लावणार आहेत. युपीत भाजपला मिळालेल्या विजयाच्या निमित्तानं ही बैठक आयोजित करण्यात आल्याचं बोललं जात आहे. मात्र प्रत्यक्षात या बैठकीत राष्ट्रपती निवडणुकीवर खलबत होणार असल्याचं समजतंय. दरम्यान मोदींच्या शपथविधी सोहळ्यानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे मोदी आणि शहा यांच्या जोडीला भेटणार आहेत. गोहत्येविरोधात देशभरात कायदा लागू करण्याची मागणी सरसंघचालक मोहन भागवत यांनी केली. दिल्लीत महावीर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात मोहन भागवत बोलत होते. गोसंरक्षणासाठी केलेलं कोणतंही हिंसक कृत्य गोसंरक्षणाची भूमिका बदनामी करणारं ठरेल असंही मोहन भागवत म्हणाले. राजस्थानमधील अलवारमध्ये कथित गोसंरक्षकांकडून पंचावन्न वर्षीय डेअरी व्यावसायिकाची हत्या करण्यात आल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली. याच पार्श्वभूमीवर मोहन भागवतांनी गोसंरक्षकांना कायदा पाळण्याचं आवाहन केलं.
संपूर्ण भारतवर्ष में गोवंश हत्या बंदी हो, ये हमारी इच्छा है. मुझे विश्वास है कि संघ के स्वयंसेवक जहां जहां है वहां वहां की जटिलताओं में से रास्ता निकालकर इस और सारी गाड़ी जाने लगे, इसका वो प्रयास कर ही रहे हैं.
अयोध्येतील राम मंदिराला विरोध करणाऱ्यांचा शिरच्छेद करू असं वादग्रस्त विधान हैदराबादमधील भाजपचे आमदार टी राजा सिंग यांनी केलंय. पाच एप्रिलला रामनवमी निमित्त आयोजित एका कार्यक्रमात बोलताना राजा सिंग यांनी केलेलं चिथावणीखोर वक्तव्य मोबाईल कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालं. टी राजा सिंग हे हैदराबादच्या गोशामहल मतदारसंघाचे आमदार आहेत. यापूर्वी देखील वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी ते चर्चेत आले होते.
कि अगर अयोध्या में राम मंदिर बना तो पूरे भारत देश में हम तहलका मचा देंगे, हम उसको स्वागत करते हैं. अरे हम तो कई वर्षों से अरे हम तो कई वर्षों से ये दिन की प्रतीक्षा कर रहे हैं कि कब तुम गद्दार सर उठाए और हम तुम्हारे सर कलम कर दें.